तर नमस्कार मित्रांनो, तुमचे सर्वांचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आमच्या मासाहेबानं आम्हाला जेवाय काय केलंय बघू, त्यांची थोडी चेष्टा बी करू जरा, बघू रागाला जाते त्या का नाही त्या. चला तुम्हाला दावतो. बा काय करते आमची मासाहेब. काय करता मासाहेब?
उड्या मारते इथं.
उड्या मारता?
हम्म. दिसत नाही का तुला?
मग आम्हाला बी आम्हाला बोलवायचं की मग उड्या मारायला.
उड्या मारायला बोलवायचं.
तर या छोट्या राणी सरकार काय करता?
काय नाही करत, जेवाय बसायला लागली, काय करू नाही आता.
स्वयंपाक करते इथं म्हणून आला इथं. एक काम सांगितलं होतं तर करणं होईना.
तर बघा आमच्या मासाहेब चपातीला किती तेल लावते ते, आणि आमची चपाती फुगतच नाही. चपाती फुगायच्या अगोदर आमच्या मासाहेबच फुगते त्या.
गप्प आहे. तिथं दिसत नाही काय फुगलेली
किती करपवायला लागली चपाती.
चपाती? आता काय करायचं, तुझं पप्पा आणते ते गहू तसलं चांगलं गहू आणलं तर चांगलं होईल ना.
मित्रांनो आमचे पप्पा चाळीस चाळीस रुपये किलो वालं गहू आणते ते, आणि म्हणते गहू चांगलं नाही तर.
चाळीस चाळीस नाही तर साठ किलो.
गहू चांगलं नाही तर का तूच चांगली नाही?
गहू चांगलं नाही तर त्यामुळे ते फुगत नाही त्या करत त्या.
हा
काय मग
चाळीस चाळीस रुपये किलोचं गहू आणते ते की पप्पा.
उद्या तू करून बघ बरं एकदा, मग मला सांग कसं काय होतंय.
मी काय पूल घ्याय काय मला स्वयंपाक यायला?
मग कोण म्हणलं पोरीने स्वयंपाक करायला लागतं? पोरं पण करतात की,
नसते ती करत.
तुझ्यासारखी करत नाही ती. काय काय लय करते काम, लय आईला लय मदत करू लागते.
आमची नुसता खायला भरायची.
हा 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 तू तर लई कुठे गेली ग? तू तर काय काम करते?
चपाती बनवायचं आहे.
ती लागली जेवायला,
कशाला जेवायला लागली तिथे? कुठे जायचं इतक्या लवकर जेवून?
अरे शाळेत जायचंय बाबा मला.
परीक्षा आहे तिची.
अभ्यास केला का तिथे परीक्षेचा?
मी का मी काहीच केलं नाही.
हा नापास व्हायचं काय? नापास मग पोरा म्हणणार नापास गाडग.
आधी स्वतः बघ, स्वतः जर नापास झालं तर डायरेक्टली गॅरेज गॅरेज गॅरेज.
तुला काय करायचंय? मी काय बी करेन.
मग तुला पण काय करायचं? मी नापास होऊ पास होऊ.
विचारलं मोठा भाऊच्या नाताने विचारलं मी तुला.
आणि मी पण छोट्या बहिणीच्या नात्यानं तुला विचारती, तू जर नापास झाला तर तुला गॅरेजवर जावं लागल, हात तोंड सगळं काळं करून यायला लागल.
तू
मार्क कमी पडल्यावर तीच करायला लागणार आहे.
तू तर नापास झाल्यावर भांडे धुणं जाशील की.
तिला भांडी धुणंच करायचंय. होय
हम्म.
बघ चपाती फुगती का नाही. नुसतं म्हणून चपाती फुगत नाही,
कुठं फुगलं?
हे दिसत नाही का फुगल्यात?
त्यापेक्षा जास्त तूच फुगती. फुगली बघ. काय केलंय जेवायला?
मिरचू.
मिरचू ए तसलं मिरचू बिरचू मला आवडत नाही बघ.
हम्म.
मला पैसे दे, मी जातो हॉटेलवर जेवायला.
तुझ्या बापाची तर खाण आहे.
तसलं नाही आवडत मला मिरचून बिरचू.
होय.
हम्म. गपगुणाने खाऊ वाटलं खायचं, नाहीतर बाहेर निघायचं.
तिथं तुझा बाप तुझा बाप इथं खाताय गपचूप गुन्हा नाही, तू लागला बाई इथं डांगडिंग करायला.
मी नसतो खाती मिरचू, मी हॉटेलवर जेवायला जाणार.
म्हणून म्हणलं अजून तेवढा मोठा व्हायचा आहे तू, मला विचारून नाही विचारता जायला. अजून तेवढा तुझा पप्पा पण झाला नाही तर मोठं, मला नाही विचारता जायला. बघ की
तरी बी मी जाणार,
मग ते सांगते की मी.
पप्पाला घेऊन जाणार मी.
पप्पा काय जात होते या
येत असते ते माझ संग पप्पा.
म्हणून म्हणलं पप्पाला तुझ्यासारखी चव नाही सुटलेली, तुला लई चव आहे सुटली तोंडाला.
पप्पाला आपल्या मुठीत धरून ठेवलंय आणि म्हणून पप्पा काय म्हणत नाही तर.
मुठीत धरून ठेवले मग काय मुठीत बसतात काय तुझे पप्पा? होय तिथे
मुठीत नाही तर बसत, पण तुझ्या इशाऱ्यावर नाचते ते.
नाचते नाचते ते म्हणा.
भाजी खराब झाली की असं डोळे वाटारून बघितली की चांगली लागती.
मग त्याला तेवढं हे झालं पाहिजे का नाही?
धाकाव ठेवती पप्पाला तू आमच्या.
तू बी तसंच राहायचं, जास्त गारगुर करायचं ना.
काय करचाल मी जास्त गारगोर केल्यावर?
काय करता ना म्हणजे
हाकलून देचाल का मला घरात?
येईल की.
मग मी आमच्या शेजारी जागा घेणार ना, आपल्यापेक्षा मोठं घर बांधणार.
अरे बांधा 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 बांधा. होय दीदी दीदी
तुम्हाला घरात येऊन बी देणार नाही.
नको देऊ आमचं, आम्हाला एवढं हाई गरबात झालं. आम्ही काय करणार, अं, तू आता चांगला मोठा घर बांधणार आहे ना,
तू नुसता बाळा.
हा
आम्ही ही दीदीच्या नावावर घर करून टाकणार, घर जावाई करून घेणार आम्ही.
करा करा.
तू आमच्या शेजारी किती मोठा बंगला बांधतोय बघू.
होय होय
होय दीदी
होय होय.
अगं ती नुसता साधा अर्धा एक सुद्धा घेऊ शकत नाही.
लागा लागायचं उचलायची जिपकी लावायची टाळ्याला. मोठं झाल्यावर ना खायला किती लागतंय आपल्याला, खर्च किती करायला लागतंय ते कळतंय. या निघाला आमच्या शेजारी जागा घ्यायला आणि मोठा बंगला बांधायचा. पुन्हा म्हणेल पप्पा मला आपलं घेऊ द्या तुमच्या ह्याच्यात राहू द्यावं, माझं चुकलं, लय खर्च होत या.
मोठा बंगला बांधणार.
ते पप्पाच्या जीवावर उड्या मारायच्या त्या.
तसलं नाही म्हणणार.
तर चला बास कर तुझं पुराण.
हम्म.
माहिती ते
लागली माझ्या माग आता.
सोळा वर्षात झालं तर अजून पप्पाच्या जीवावरच खातो या.
लागलाय सांगायला इथं म्हणा मोठा बंगला घेईल.
आता शिकून चौदा चालू आहे मला, मग सोळा वर्षाचा झाला.
हम्म.
पंधरा चालू आहे.
पंधरा चालू आता.
जातो आपली बस तर स्वयंपाक करत.
जा जा बाय.
दुसरं काय तर कर खायला मला.
खा वाटलं खा, नाही तर बस तसं.
दुसरं काय तर कर.
हम्म. जा हॉटेलमध्ये स्वतःच्या पैशावर.
तर मित्रांनो बाय बाय. ही असंच चालू राहणार लागा लागा मला बघा करत. तर टाटा बाय बाय.
बाय.